सोमवार, तारीख 10 नोव्हेंबर. जिथून पंतप्रधान देशाला भाषण देतात अशा देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतल्या लाल किल्ल्यासारख्या महत्वाच्या ठिकाणी एक भीषण बॉम्बस्फोट झाला. या घटनेने दिल्ली तर हादरलीच, पण इतक्या महत्वाच्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याने देशही हादरला. कित्येक लोकांचे जीव गेले आणि कित्येक कुटुंबांच्या वाटेला भरून न निघणारं नुकसान आलं. भारतभरातील महत्वाच्या आणि गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा आणि तपासण्या वाढवण्यात आल्या. गावाच्या पारापासून ते माध्यमांच्या स्क्रीनवर आणि पानांवर या घटनेचे पडसाद उमटू लागले. त्याच अनुषंगाने Jagachya Paravar आज आपण चर्चा करतोय एका अशा अनोख्या पराक्रमाची, ज्यामध्ये रेल्वे सुरक्षा दलाने आपलं विलक्षण शौर्य दाखवलं होतं. 2011 सालच्या जून महिन्यातली गोष्ट. सकाळची वेळ. गुवाहाटीवरून निघालेली कांचनजंगा एक्सप्रेस पूर्व भारताच्या दिशेने वेगाने धावत होती. ट्रेनमध्ये तब्बल 1000 प्रवासी होते. काही कामावरून परतणारे, काही गावी जाणारे, काही सुट्टीला जाणारे. रोजच्या वाटणाऱ्या या प्रवासामध्ये काहीतरी अनपेक्षित घडणार होतं. रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच RPF आणि स्थानिक पोलीस रोजच्या तपासणीसाठी रेल्वेच्या डब्यांमधून फिरत होते. अचानक त्यांचं लक्ष एका अनोळखी बॅगेकडे गेलं. कोणाची ओळख नाही आणि चौकशी केली तर कोणाला काही माहीतही नाही. म्हणून त्यांनी ती बॅग उघडली आणि ती बॅग उघडल्यावर सगळ्याच्या अंगावर काटा आला. कारण त्या बॅगमध्ये होतं IED म्हणजेच इम्प्रोव्हाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस, साधारणपणे 5 किलो वजनाचा बॉम्ब. तो बॉम्ब जर तेव्हा फुटला तर हजारो जीव धोक्यात होते. आणि त्या क्षणी जे घडलं ती खऱ्या अर्थाने होती अदृश्य नायकांची कामगिरी. बॉम्ब निस्फोटक पथक त्वरित घटनास्थळी पोहोचलं. त्या तणावाच्या वातावरणातही त्यांनी शांतपणे आणि अचूकतेने तो बॉम्ब निष्क्रिय केला. त्या एका निर्णयामुळे आणि त्या एका क्षणाच्या संयमामुळे हजारो जीवांचे प्राण वाचले. कोणतीही जीवितहानी झाली नाही, कोणीही जखमी नाही आणि एका मोठ्या दुर्घटनेला थांबवण्याचं यश त्या टीमला मिळालं. अशा अनेक घटना दरवर्षी घडतात, पण त्या फक्त वर्तमानपत्रांच्या छोट्या ओळींमध्ये आपल्याला दिसतात. पण त्या ओळींमागे असते अशा टीम्सची मेहनत, ज्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवलेले असतात. पण त्या टीम्सची किंमत आपल्याला अशा मोठ्या घटना घडल्यानंतरच कळते. सीमेवर सैनिक लढतात, त्याचप्रमाणे तपासण्या करणाऱ्या यंत्रणा, बॉम्ब निस्फोटक तज्ज्ञ ही लोक कशा प्रकारे आपल्या शहराची सुरक्षितता करतात याची प्रचिती आपल्याला येते.
आपल्याला त्यांची नावेही माहीत नाही, पण या लोकांच्या धैर्यामुळे आज हजारो कुटुंब सुरक्षित आहेत. काही नायक दिवसाच्या प्रकाशात दिसत नाहीत, ते अंधारात शांतपणे आपल्या सुरक्षिततेसाठी झटत असतात. अशाच अदृश्य नायकांची कहाणी लोकांपर्यंत पोहोचावी हाच आमच्या Jagachya Paravarच्या टीमचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच सत्यकथा जाणून घेण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये Jagachya Paravar.